अश्लील हावभाव केले, काहींचे दुधाचे दात पडलेले नाहीत आणि आव आणतायत. दादा भुसेंची विधानसभेत आदित्य ठाकरेंवर घणाघाती टीका. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी काल सभागृहात प्रस्ताव दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव मांडला. मात्र यावेळी बोलताना त्यांना अडवणूक करण्यात आल्याने विरोधक चांगलेच संतप्त झाले. भास्कर जाधव हे अध्यक्षांकडे हातवारे करत जोरदार बोलत होते. जाधव यांच्या कृतीने शिंदे सेनेचे मंत्री आणि आमदार वेलमध्ये उतरले. हा सगळा गोंधळ सुरू असताना ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे शिंदे सेनेच्या मंत्र्यांकडे हातवारे करत सभागृहात आले. त्यांच्या या कृतीमुळे गोंधळ वाढला होता. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटावर घणाघाती टीका केली. यावरून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे चांगलेच आक्रमक झाले. दादा भुसे यांनी आज दिनांक अठरा विधानसभेत आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. दादा भुसे म्हणाले, ही कालची घटना अतिशय गंभीर आहे. बाहेर गेल्यानंतर जे हावभाव करण्यात आले ते अतिशय अश्लील आहेत. आपल्या सभागृहाला काळीमा लावणारे ते हावभाव आहेत. ती क्लिप आल्यानंतर आम्हाला बाहेर शर्मेनं मान खाली घालावी लागत आहे. खूप हातवारे केले, खूप आव आणला आणि म्हणजे माणूस खूप बहादूर होतो अशातला भाग नाही. सभागृहात आलेला प्रत्येक प्रतिनिधीचं त्या भागात काहीतरी योगदान असतं, त्यांचं कर्तृत्व असतं आणि जनतेच्या आशीर्वादाने इकडे येत असतो. काही लोकांचे अजून दुधाचे दात पण पडलेले नाहीत आणि ते आव आणणार, काही पण शब्दप्रयोग करणार ही शोभा देणारी गोष्ट नाही. त्या संदर्भात कडक शासन होण्याची आवश्यकता आहे. कालचे जे हावभाव होते ते अतिशय अश्लील होते. सामंजस्याने चर्चा होऊन मार्ग निघू शकतो. प्रत्येक गोष्टीत आक्रमकता दाखवता इथे आलेला प्रत्येक सदस्य या गोष्टीला सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीची मर्यादा असते, सहनशीलतेची मर्यादा असते. अध्यक्ष आपल्याकडून ज्ञानदानाची अपेक्षा आहे, असंही दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे.
अतिशय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर जे हावभाव करण्यात आलेले आहेत ते अतिशय अश्लील आहेत. आपल्या या सभागृहाला काळीमा लागणारे ते हावभाव आहेत. ते क्लिप आल्याच्या नंतर बाहेर आम्हाला शर्मेने मान खाली घालावी लागते अध्यक्ष महोदय. आणि खूप हातवारे केले, खूप आव आणला म्हणजे माणूस खूप बहादर होतो अशातला काही भाग नाही अध्यक्ष महोदय. इथं आलेला सभागृहामध्ये प्रत्येक प्रतिनिधी तो त्याच्या त्याच्या भागामध्ये त्याचंही काहीतरी योगदान असतं, त्याचं कर्तृत्व असतं आणि त्या जनतेच्या आशीर्वादानेच तो इकडे येत असतो. आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय, आणि ते आव आणणार आणि ते काय पण शब्दप्रयोग करणार. अध्यक्ष महोदय, ही शोभा देणारी गोष्ट नाही. आपल्या राज्याची एक संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे.
मान मर्यादा आपण ठेवतो, याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावनबीर होणार. अध्यक्ष महोदय, कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे. हा विषय कालचे जे हावभाव होते ते अतिशय अश्लील होते आणि मी एवढा मोठा नाही आदरणीय भास्कररावांच्या विषयी बोलण्या एवढा, परंतु प्रत्येक गोष्ट, काही एखादी गोष्ट समंजसपणाने चर्चा होऊन मार्ग निघू शकतो ना अध्यक्ष महोदय. प्रत्येक गोष्टीमध्ये आक्रमकता. अध्यक्ष महोदय, इथं आलेला प्रत्येक जण त्या गोष्टीला सक्षम आहे आणि वारंवार आणि बाहेर जाऊन आणखी काय बोलणार, मी फार शक्तिवान आहे असं काय नाही. इथं आलेला प्रत्येक जण सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते, सहनशीलतेची पण एक मर्यादा असते. अध्यक्ष महोदय, आपल्याकडनं ज्ञानदानाची अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.